एक मिनिट साहेब, थांबा थांबा, एक मिनिट. हाँ, ये ले लो, रिकॉर्ड करो. जरांगे पाटील हो, मराठा समाज प्लीज. हाँ, हेलो, आ रही आवाज सर? हाँ, अमित है ना, मराठा समाज. रिकॉर्ड डाल दिया मैं. काका, फ्रेम लगाओ ना.
लगाय ना.
ऐसी तीन की.
फिर गोलमेज परिषद आहे.
सुरुवातीलाच आपण सगळे आजच्या मराठा आरक्षण विषयक गोलमेज परिषद कव्हर करण्यासाठी आणि पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिला आणि आमचे मुद्दे जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, राज्यकर्त्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण जी मदत करताय त्याबद्दल मी सुरुवातीला सगळ्याचे आभार मानतो. आता परत एक थोड्याच वेळापूर्वी आणखीन एकदा गुलाल उधळायचा जो काही इव्हेंट आहे तो साजरा करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. ती अशी, मुंबई उच्च न्यायालयाने 2 सप्टेंबरचा शासन आदेश आहे, त्याला जे काही चॅलेंज केलं होतं ते चॅलेंजच्या विरोधातील याचिका त्या ठिकाणी फेटाळलेली आहे आणि हा शासन आदेश त्याला मान्यता दिली. आपण बघितलं असेल की परिषदेमध्ये आमची ही चर्चा होती की त्या GR मध्ये मराठा समाजाला मिळण्यासारखं काहीच नाहीये, त्यामुळे तो GR काय फेटाळला काय, यातून मराठा समाजाला काही मिळणार नाही. उलट आता तो GR टिकलाय तर राज्य सरकार पुढे आव्हान वाढलेले आहेत आणि त्या आव्हानामुळे राज्य सरकारला 2 सप्टेंबरच्या शासन आदेशाप्रमाणे सगळ्या मराठा समाजाला जो काय राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्या ठिकाणी शब्द दिलाय की मराठ्याचे आरक्षणाचे प्रश्न संपले आणि सगळ्याला आरक्षण मिळेल, या दृष्टिकोनातून आता सरकारची जबाबदारी वाढलेली आहे.
अरे खाली खोकला ना. खाली करून खोकला ना, अंगावर खोकल जाईल. खाली खोकला ना.
म्हणून आपल्या
हात लावून खोकू राहिला.
तरी अंगावर उडू राहिलं.
माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे,
हा.
तरी अंगावर उडू राहिलं.
आता हा जो काही शासन आदेशाच्या विरोधात जे याचिका होत्या त्या फेटाळल्या, या संधीचा लाभ घेऊन राज्य सरकारनं सकल मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी यामध्ये जे काही बदल करणं शक्य आहे ते बदल करावेत आणि सकल मराठा समाजातील प्रत्येक माणसाला या ठिकाणी प्रमाणपत्र मिळेल, त्याची व्हॅलिडिटी होईल, या दृष्टिकोनातून त्यांनी त्या ठिकाणी निर्णय करावेत. म्हणून आता हा निकाल पहिला आला म्हणून या ठिकाणी या निकालाच्या संदर्भात सांगतो, आम्ही एक 5 नावं आज आपल्या माध्यमातून जाहीर करत आहोत, जे आमचे पालक आहेत.
कशाला
त्वरित संजय देशमुख, श्रीशैल संजय लाखे पाटील माझा मुलगा आहे, गौरी विकास लाखे, कुणाल शरद देशमुख आणि अक्षय रमेश केरे, केरे पाटलाचा मुलगा
रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग मराठा समाज आरक्षणाची
तो काय म्हणतोय?
मुकेश.
मुकेश सोनवणे हे 6 नाव आम्ही जाहीर करत आहोत.
अरे क्लोज करके मतलब नहीं बोला है.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक महिन्याच्या आत त्या 6 मुलांना व्हॅलिडिटी सहित या ठिकाणी प्रमाणपत्र हस्तांतरित करावेत आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी. आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना तर त्यांनी सकळ मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. पहिली मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. दुसरी मागणी आणि आमचं जे काही एकमत झाले सगळ्या विषयावर त्याप्रमाणे 1967 पासून आता यामध्ये SC आणि BC असं दोन विषय आहेत. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या पूर्वी वितरित झालेले प्रमाणपत्र आणि शिंदे समितीनंतर वितरित झालेले प्रमाणपत्र. तर राज्य सरकारनं सरसकट 58 लाख नोंदी आणि प्रमाणपत्र असं न म्हणता तो असा जो काही संभ्रम विशेषतः नामदार छगन भुजबळ पसरवत आहे त्या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जाहीर करावी. आणि शिंदे समितीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणपत्र वितरित झाले होते आणि शिंदे समितीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा वाईज किती प्रमाणपत्र वितरित झाले याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये किती पिटिशन पेंडिंग आहे आणि उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाची SCBC जे काही आरक्षण आहे ते पेंडिंग आहे. या संदर्भामध्ये मराठा आरक्षण विषयक जी उपसमिती आहे ती यासाठी त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्यांनी या संदर्भात काळजी घेतली पाहिजे, वकिलाबरोबर मिटिंग घेतली पाहिजे, योग्य वकील लावले पाहिजेत.
अभी जेवायला गेलतो मग तो पण लावलं मी.
पण आमची मागणी आहे मराठा क्रांती मोर्चाचं एक जे काही आमचं शिष्टमंडळ आहे त्याबरोबर त्यांनी मराठा आरक्षण विषयक उपसमिती असेल यांची एक बैठक या ठिकाणी तातडीने लावली पाहिजे आणि त्या पद्धतीची बैठक राज्य सरकारनं या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
नाही नाही म्हणता अर्धी काय फस खाली माझी.
पुढची मागणी अशी आमची, परवाच्या ओबीसी आरक्षण विषयक उपसमितीच्या नंतर माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी ओबीसीला आणि मराठ्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटी यामध्ये काही तफावत आहे. मराठ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैसे दिले जातात, म्हणजे 25,000 कोटी रुपये दिले आणि ओबीसीला केवळ 2,500 कोटी रुपये दिले. अशा पद्धतीची आकडेवारी ही समाजामध्ये तेढ वाढवणारी आहे, ही त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की राज्य सरकारनं या संदर्भामध्ये तातडीनं श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि भुजबळ साहेब जे म्हणतायत प्रत्येक मुद्दा जे मांडतायत सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये, खाडाखोडीच्या संदर्भामध्ये, मराठा समाज जे काही फंड दिलाय आणि इतर समाजाला जो फंड दिलाय, महामंडळाचे पैसे दिलेत, याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि राज्य सरकारच्याच दोन समित्या, विशेषतः ओबीसी समिती अस्तित्वात आल्यानंतर ज्या पद्धतीचं सामाजिक विद्रोह, सामाजिक दुही आणि सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय तो तातडीने थांबावा. त्यासाठी स्वच्छपणे ही सगळी आकडेवारी या ठिकाणी त्यांनी सांगितली पाहिजे.
यापुढचा आमचा मुद्दा असा आहे, राज्य सरकारची जबाबदारी आहे राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची, आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं कुठलंही स्टेटमेंट राज्यामध्ये कुणीही करू नये, केलं जाऊ नये, या पद्धतीची यामध्ये राज्याची गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. परंतु गेल्या काही दिवसामध्ये जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये भांडणं लागले पाहिजेत, तेढ वाढली पाहिजे या पद्धतीनं मराठा समाजाच्या भगिनीच्या संदर्भामध्ये प्राध्यापक नसलेला आणि प्राध्यापक म्हणून सांगणारा लक्ष्मण हाके काही वक्तव्य करतोय. माझं माननीय देवेंद्र फडणवीस यांना मागणी आहे, मराठा समाज आरक्षणात गेलाय का? गेलेला नाही. तरीही ओबीसीचे मराठ्याचे विवाह लावा अशा पद्धतीची मागणी ते हाके महाशय करतात. तर हाके महाशयाला माझी पहिली मागणी आहे, ओबीसी मध्ये ज्या काही 340, 45, 50 जाती आहेत यांचे तरी आंतरजातीय विवाह होतात का? तर त्यांनी त्या पद्धतीचे विवाह त्यामध्ये आम्ही घडवून आणावेत आणि नाहक मराठा समाजाला असा सल्ला देऊ नये. तरी या ठिकाणी आपल्या रेफरन्ससाठी सांगतो की समतेचे जनक छत्रपती शाहू महाराजांनी हा प्रयत्न सुरू केलेला आहे, 100 वर्षापूर्वी केलेला आहे, त्यांचे आम्ही पाईक आहोत. ज्याला स्वइच्छेने काही करायचं असेल त्याला करू द्या, पण कायद्यानं आणि बळजबरीमुळे आणि एखाद्या समाजाला टार्गेट करायचं म्हणून हाके असं बोलताय. म्हणून आज आम्ही सगळ्याचे वक्तव्य आपण बघितले असेल, हाकेला ज्या भाषेत समजतं किंवा ज्या भाषेमध्ये समजणार नाही त्या भाषेमध्ये त्याला इथून पुढच्या काळामध्ये उत्तर दिलं जाईल. आणि जो काही प्रकार आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं हे आपलं काम आहे आणि जर कोणी दोन जातीमध्ये धर्मामध्ये तेढ वाढवत असेल त्याच्यावर सरकारनं गुन्हे दाखल केले पाहिजेत. म्हणून लक्ष्मण हाके याच्या विरुद्ध राज्याच्या गृह खात्यानं ज्या ठिकाणी त्यांनी स्टेटमेंट केलंय त्या ठिकाणच्या पोलिसाचा रिपोर्ट घ्यावा आणि त्याचं वक्तव्य हे जातीय विद्रोह वाढवणारं, जातीय भेदभाव वाढवणारं आणि त्यामध्ये भांडणं लावणारं आहे किंवा नाही याचं शहानिशा करावी आणि तातडीने त्याच्यावर गुन्हे दाखल करावेत. आणि जर ते करणार नसेल, इथून पुढच्या काळामध्ये जर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली तर त्याची जबाबदारी ही राज्य सरकारची राहील, हे मी या ठिकाणी सांगतो. मराठा समाजासंदर्भात जे जे काही महामंडळ स्थापन झाले, सारथी असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक प्रतिपूर्ती योजना असेल, डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता असेल, यामध्ये जे काही अनुदान मिळतंय किंवा अनुदानासाठी जी तरतूद केलेली आहे ती वेळेवर मिळत नाही. आपण बघितलं असेल, त्यासाठी आम्ही मुद्दाम काही सारथीचे विद्यार्थी, PhDचे विद्यार्थी या ठिकाणी आणले होते. त्यांनाही ज्या दिवशीपासून त्यांचं रजिस्ट्रेशन झालं त्या संदर्भामध्ये त्यांना जे काही मानधन मिळायला पाहिजे ते मिळत नाही. राज्य सरकारनं तातडीनं आणि विशेषतः ज्यांच्याकडे हे खातं आहे, जे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तातडीनं निर्णय घेऊन या ठिकाणी हे सगळे ज्या काही योजना आहेत, राज्य सरकारच्या योजना आहेत, त्या संदर्भामध्ये तातडीनं निधी उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या ठिकाणी निर्णय केला पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून मी आपल्या एक मागणी करतो. मराठा आरक्षण विषयक समितीचे अध्यक्ष सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांना आम्ही यापूर्वी वारंवार इशारा दिला आणि आजच्या गोलमेज परिषदेच्या माध्यमातूनही त्यांना इशारा देतोय, आपण 2 सप्टेंबर 2025चा जो शासन आदेश आहे यामधून मराठा समाजाला कशा पद्धतीनं आरक्षण मिळणार आहे आणि या आरक्षणा या GRचा अभ्यास केल्यानंतर ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत, कुणबी रक्तसंबंध आहे, कुणबी वंशावळी जुळतील त्यांना प्रमाणपत्र मिळेल, ते मिळालंच पाहिजे आमची मागणी होण्यासाठी आमचा सातत्यानं लढा आहे, तो लढा आम्ही पुढे चालू ठेवू.
तीन फ्रेम क्यों रखा? ऑफिस से फोन आ रहे, सिंगल रखो करके. तुम्हारा कार है, लेकिन हमारे को जाना पड़ता ना भाई. तुम्हारे को बोला क्या ऑफिस में सबके सिंगल फ्रेम लगे? हमारे को कैसा ऐसा रहेगा तो फ्रेम लगाए, तीन फ्रेम लगा. वो जैसा क्या दिल्ली में इंटरव्यू करके है हमारे नहीं, हमारे को वैसे दर्शन के सब लेना. दिल्ली में मोबाइल की फ्रेम दिख रही थी. बोलते ना मैं ऐसा रहा तो मैं मेरा कैमरा लगाया करो.
परंतु मराठा समाजाच्या लोकांना यातून कसा फायदा होणार आहे, मराठा समाजाचे आरक्षणाचे प्रश्न कसे सुटले ते विखे पाटलांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे.
नहीं, मेरा जैसा पड़ेगा ना भाई. तो ऑफिस में बोलते हैं, जाली निकाल
यासाठी त्यांनी आमच्या मराठा क्रांती मोर्चाचं जे शिष्टमंडळ आहे त्यामध्ये आम्ही सगळेच राहू जे उपस्थित आहेत, त्यांना त्यांनी तातडीने वेळ दिली पाहिजे.
ऐसा जैसा और इधर ऐसे फ्रेम लगा और ऐसा रखा है.
आम्ही परत एकदा मागणी करतोय की सातत्यानं आम्ही आपल्याला मागणी केली, जाहीर मागणी केली, ईमेल पाठवून आपल्याला मागणी केली, आपल्या ओएसडीच्या माध्यमातून आपल्याकडे मागणी केली, पण आपण अद्यापर्यंत आम्हाला वेळ दिलेला नाही. आपण तातडीने आम्हाला वेळ द्या आणि आम्हाला कसं आरक्षण मिळालंय हे आपण समजून सांगा. जरी आपण समजून सांगितलं नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये सहकार महर्षी कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांचं लोणी प्रवरानगर या ठिकाणी जे स्मारक आहे त्या ठिकाणी आम्ही बेमुदत लाक्षणिक उपोषण या ठिकाणी चालू करू आणि ते उपोषण तोपर्यंत चालू राहील जोपर्यंत विखे पाटील एकतर एका जे मी सांगितलं ना 5 लोकांचे नावं जाहीर केले, 6 लोकांचे, त्यांचे प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्यांनी दिले पाहिजेत आणि जर ते देत नसतील त्यांनी महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे, ही या ठिकाणी आमची आग्रही मागणी आहे.
म्हणजे तुमचं.
SCBCचं आरक्षण जे सर्वोच्च न्यायालयामध्ये 2018 निर्णय टिकलं नव्हतं, ते सर्वोच्च न्यायालयाने 5/5/2020 साली रद्द केलं. त्यानंतर परत तेच आरक्षण राज्य सरकारने दिलंय आणि ते उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित केलं.